दरेगावच्या सरपंचपदी परिवर्तन पॅनलच्या सौ गौळण गज्जलवार तर उपसरपंचपदी सौ कौशल्याबाई देशमुख. करडखेडपासून जवळच असलेल्या दरेगाव येथे काल झालेल्या सरपंच व उपसरपंच पदाच्या निवडीदरम्यान परिवर्तन पॅनलच्या सौ गौळण चंद्रकांत गज्जलवार यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. याचवेळी उपसरपंच म्हणून सौ कौशल्याबाई अशोक देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक गटशिक्षणाधिकारी हमीद दौलताबादीसह ग्रामविकास अधिकारी येवते यांची उपस्थिती होती. निवड प्रक्रिया पार पाडल्यानंतर नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंच यांची गावकऱ्यांना गावातील विविध समस्यांसंदर्भात गावचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगून ज्या गावकऱ्यांनी आम्हाला भरघोस मताने निवडून दिले त्यांना आम्ही कदापि विसरणार नसल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. ग्रामपंचायत सदस्य म्हणून धोंडूबाई भाऊराव गज्जलवार, अनुसयाबाई संग्राम गज्जलवार, जळबा दानप्पा गालचलवार, सोनकांबळे शिलकरुणा उमाकांत, उज्ज्वला सुरेश दहीकांबळे, रामा माधव सोनकांबळे या सदस्यांचे गावकऱ्यांच्या वतीने शाल व पुष्पहाराने अभिनंदन करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा सत्कार शाल व श्रीफळाने करण्यात आले. या प्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने कंधारे साहेब उपस्थित होते.